अमृतसर येथील शहीद भूमी जालियनवाला बाग आपण बघणार आहोत. समोर जे दिसत आहे शहीदचं चिन्ह आहे बागेकडे जाण्याचं. या ठिकाणाहून भारताच्या इतिहासात ज्यांचं स्थान आहे या ठिकाणी स्टॅच्यू उभारण्यात आलेला आहे जालियन बागच्या समोर. हे जे दिसत आहे समोर सुवर्ण मंदिर आहे, इथे जे देशासाठी बलिदान झाले त्यांची या ठिकाणी नावं आहेत. जालियनवाला बागेकडे हा जाण्याचा एक रस्ता आहे. इथून जालियनवाला बागकडे प्रवेश करताना मी बागेत प्रवेश केल्यानंतर आपण बाजूलाच ऐतिहासिक अशी गॅलरी आहे स्वातंत्र्य युद्धाची. त्या गॅलरीमध्ये फोटो लावून आहेत शहीद लोकांची, ज्यांनी देशाला स्वातंत्र्यासाठी खूप संघर्ष केला आहे. भारताचा इतिहास या ठिकाणी प्रदर्शन केलेलं आहे. जालियनवाला बागमध्ये प्रवेश केला आपण या ठिकाणी. प्रवेशद्वाराच्या समोरच या ठिकाणी अशा प्रकारचं केलं आहे गार्डन. पाऊस असल्यामुळे या ठिकाणी पर्यटन प्रवास करण्यासाठी खूप त्रास होत आहे. ऐतिहासिक ही अमृतसर शहरातील जालियनवाला बाग भूमी आहे. अरुंद अशा रस्त्यावरून या बागेत प्रवेश केला आहे मी. जालियनवाला बागमधील स्मृतिचिन्ह या ठिकाणी आकारण्यात आलेलं आहे. देशासाठी आहुती देणाऱ्या सर्व स्वातंत्र्यवीरांना नमन. जालियनवाला बागेतील हे स्मृतिचिन्ह, शहीदांना नमन. अशा प्रकारची स्वातंत्र्य काळात ही बागेमध्ये संघर्षासाठी जनतेने आवाज उठवला होता. ब्रिटिश कमिशनर जनरल डायर यांच्या विरोधाने हजारो लोकांना शहीद व्हावं लागलं या भूमीवर. अतिशय छोट्याशा रस्त्यामधून चेंगड झाली होती, ते द्वार दिसते समोरचं. ही आहे जालियनवाला बाग येथील ऐतिहासिक विहीर आहे. जालियनवाला बागमध्ये जे फायरिंग झाली आहे त्या ठिकाणी या ठिकाणचं दृश्य दिलं आहे इथं. मित्रांनो, या ऐतिहासिक बागेमध्ये एक विहीर आहे, ती बघूया. ही जालियनवाला बाग येथील ऐतिहासिक विहीर आहे.
आत प्रवेश केल्यानंतर अतिशय ऐतिहासिक वास्तू या ठिकाणी अजूनही कायम असलेल्या दिसत आहेत, बारीक छोट्या छोट्या विटांमध्ये. हे मित्र आहे, यांच्यासोबत आहो मी आज इथे. या ठिकाणी बुलेट मार्क्स आहे या ठिकाणी दिलेले. ऐतिहासिक ठिकाण या ठिकाणी गोळीबार झालेले ठिकाण आहे हे. या ठिकाणी 28 चिन्ह आहे गोळीबार झालेले. ही बाग एका क्रिकेटच्या मैदाना एवढी मर्यादित जागेपुरती याचा व्याप आहे. अतिशय सुंदर बाग आहे ही. इतिहासाचा साक्षीदार असलेला हा वड हजारो वर्षापासून उभा असेल. ऐतिहासिक जागेचा हा आपण दृश्य बघत आहोत. अनेक वर्षापासूनची, 200-300 शतकोत्तर वर्षापासूनची अशी मोठमोठी झाडे आहेत. अमृतसर शहराचा खरा वारसा हा जालियनवाला बाग भूमी आहे. शहीद झालेल्या सर्व स्वातंत्र्य लढ्यातील वीरांना अभिवादन. या ठिकाणचं दृश्य दिसत आहे. इथे 36 गोळ्या लागलेल्या आहेत. हे ऐतिहासिक दृश्य आहे भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातील. 1919मध्ये या ठिकाणी एक कांड झाला होता. अमृतसर का जालियनवाला बाग म्हणून ओळख आहे याची. या ठिकाणी इथल्या गोळ्या 36 लागलेल्या इथं दिसल्या आहे. ब्रिटिश अधिकारी जनरल डायर यांनी या ठिकाणी हंगामा मचवला होता. इथे लहानपासून मोठ्या लोकांनी या ठिकाणी आपल्या प्राणाची आहुती दिली. यांचा साक्षीदार हा जालियनवाला बाग आहे. या ठिकाणी सिक्युरिटी व्यवस्था आहे अतिशय मजबूत. हे सुद्धा ऐतिहासिक ठिकाण आहे. या ठिकाणी आतल्या बाजूने प्रवेश बाजूला आहे. जालियनवाला बाग येथील ऐतिहासिक ठिकाण आहे. या ठिकाणी सुद्धा बंदुकीच्या गोळ्या झाडल्या आहेत, याचे चिन्ह आपण बघत आहोत इथे. या ठिकाणी बंदुकीने ज्या गोळ्या झाडल्या आहेत त्या ठिकाणचं किती गोळ्या लागल्या या ठिकाणी दिसत आहे आपल्याला. या ठिकाणी 28 गोळींचं चिन्ह या ठिकाणी या भिंतीवर आकारण्यात आलं आहे. 13 एप्रिल 1919मध्ये या ठिकाणी एक घटना घडली. देशाच्या स्वातंत्र्यासाठी या ठिकाणी एक बैठक घेण्यात आली होती आणि त्या ठिकाणी जनरल डायरने गोळीबार केला होता या ठिकाणी. त्या घटनेचे साक्षीदार असलेले ते अनेक झाडे जिवंत आहेत. ते झाडे आहेत इथे बघा वडाचं. ऐतिहासिक भूमी बघण्याची एक संधी मिळाली आणि ते आपण बघितलं. या ठिकाणी लिहिलं आहे, जीवन एक संघर्ष, चाहे वह किसी मनुष्य का हो या राष्ट्र का.
अविनाशी राव ने मुमताज किचलू को लिखे पत्र है. लाला लाजपत राय ने लिखा है कि हमारे ऊपर किया गया अत्याचार ब्रिटिश साम्राज्य के ताबूत की कील साबित होगा. महात्मा गांधी ने लिखा है कि जो एक बात मुझे सबसे अधिक अचंभित करती है, वह यह है कि जिस प्रांत ने विश्व युद्ध के समय सबसे अधिक सैनिक मुहैया कराने थे, उनसे को ही सबसे अधिक जुल्मों का शिकार बना गया. जनरल मोहन सिंह का ये वाक्य है, यह हर भारतीय का कर्तव्य है कि वह दशकों से भारतीयों का खून चूस रहे हैं, इस राक्षस से युद्ध कर और उनको देश से खदेड़ दे. भाई भगवत सिंह का एक है, Indian my country's men become one nation, hold the sword, hold the sword, hold the sword. Jallianwala Bagh बघून झाला आहे, आम्ही बाहेर एंट्री करत आहोत.